विकास आराखडा विरोधी कृती समितीची उद्या शनिवारी महत्वाची बैठक,बैठकीच्या पार्श्वभूमीवर गुलाबराव पोळ यांनी केले हे आवाहन. पेठवडगाव नगरपालिकेच्या हद्दीमध्ये सत्ताधाऱ्यांनी केलेल्या विकास आराखड्याला विकास आराखडा विरोधी कृती समितीने पहिल्यापासून जोरदार विरोध केला आहे. त्यातून अनेक आंदोलने देखील करण्यात आलेली आहेत. त्यामुळे बाधितांनी तीव्र आवाज उठवत आराखड्याविरुद्ध आंदोलन अधिक तीव्र केले होते व त्याचबरोबर सदर प्रकरण उच्च न्यायालयात देखील दाखल केले गेले आहे. त्या पार्श्वभूमीवर बळवंतराव यादव हायस्कूल पेठवडगाव येथे माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांच्या उपस्थितीत तातडीची बैठक शुक्रवारी आयोजित करण्यात आली होती. त्यास अनेक बाधितांनी हजेरी लावली. यावेळी उद्या शनिवारी सायंकाळी 5 वाजता देखील सर्व बाधितांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर आराखड्याबाबत बोलताना माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ म्हणाले की,
वडगाव नगरपालिकेने प्रस्तावित विकास आराखडा तयार केला, त्यामध्ये चुकीच्या पद्धतीने रिझर्वेशन टाकण्यात आली आणि त्याबद्दल लोकांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला. त्याच्या विरोधात नागरिकांनी वडगाव 100% बंद ठेवलं, विकास आराखड्याचा निषेध केला. त्यानंतर लोकांनी त्याबद्दल लेखी हरकती घेतल्या. हरकती जवळपास 2800 दाखल झाल्या. त्या हरकतीची दखल घेऊन नगर विकास विभागाने 3 सदस्यांची समिती नेमली आणि त्या हरकतीच्या सुनावणी वडगाव नगरपालिके येथे नगरपालिकेच्या हॉलमध्ये घेतल्या. त्या हरकतीच्या दरम्यान काही लोकांना त्यांनी नोटिसा पाठवल्या हजर राहा म्हणून, काही लोकांना नोटिसा पाठवल्या नाही. ते काम देखील योग्य पद्धतीने आणि न्यायबुद्धीने केलेलं नाही. त्या हरकतीकरता लोकांनी स्वतःचं म्हणणं दाखल केलं, पुरावे दाखल केले, परंतु किरकोळ एका दुसरा मुद्दा विचारात घेतला, तोही धार्मिक कारणाकरता घेतला आणि इतर मुद्दे विचारात न घेता आहे तसाच विकास आराखडा कायम केला आणि त्याबद्दल 14 डिसेंबर रोजी वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये नगर विकास विभागाने माहिती प्रसिद्ध केलेली आहे. यापूर्वीचा विकास आराखडा 1983 साली प्रसिद्ध झाला होता. त्यामध्ये एकूण 54 रिझर्वेशन होती. गेल्या 40 वर्षामध्ये नगरपालिकेने त्या 54 पैकी 10 रिझर्वेशनचा वापर केला, उर्वरित 44 ठिकाणी तशीच ठेवली. त्याचा काही देखील दखल न घेता ताब्यात घेतली नाही, त्यावरती काही विकास केला नाही आणि जी 10 रिझर्वेशनवरती विकास झाला त्यात मुख्यत्वे 3-4 महत्त्वाची कामं झाली, परंतु बाकीची 5-6 जी कामं आहेत ती कुठं 1-2 मुताऱ्या बांधल्या, 1-2 सार्वजनिक संडास बांधले, अशी किरकोळ कामं केलेली आहेत.
त्यानंतर आत्ताच्या प्रस्तावित विकास आराखड्यामध्ये 1983 मध्ये जी रिझर्वेशन होती त्यातली 44 पैकी बहुतेक ती रद्द केली. काही जणांच्या जुन्या रिझर्वेशन सोडताना देखील हाच प्रकार केलेला आहे. आणि जी गोरगरीब जनता आहे, ज्यांना हे रिझर्वेशन कळत नाही, माहिती नाही, राजकीय सुळापट्टा टाकलेली रिझर्वेशन, यापैकी बहुतेक जी घरावरती रिझर्वेशन आहेत, रस्ता रुंदीकरणामध्ये असतील किंवा इतर कारणाकरता, जी घरं नगरपालिकेकडून परवानगी घेतली, प्लॅन मंजूर करून घेतली आणि बांधलेले आहेत, अशा घरावरती देखील रिझर्वेशन टाकलेले आहेत. त्यामुळे ही सर्व घरे, दुकाने बाधित होतात. हे करण्यापूर्वी संबंधितांनी नगरपालिकेची परवानगी घेतली बांधकामाची. त्या लोकांना नळाचं कनेक्शन नगरपालिकेने दिलेलं आहे, MSCBचं लाईटचं कनेक्शन दिलेलं आहे. हे लोक नगरपालिकेला फाळा भरतात. असं असताना काही ठिकाणी रस्ता एका बाजूला होता तो दुसऱ्या बाजूला फक्त ढकललेला आहे. ढकलताना बाजूची घरं, लॉजेस, दुकानं देखील बाधित झालेली आहेत. काही राजकीय पुढाऱ्यांनी सत्तेचा गैरवापर करून स्वतःच्या प्रॉपर्टीच्या बाजूला रस्ता वाढवला नाही, परंतु रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जे विरोधक आहेत त्यांच्या बाजूला एकाच दिशेने रस्ता रुंद केलेला आहे. जे नगरपालिकेचे रिझर्व्ह प्लॉट आहेत त्यावरती परवानगी न घेता त्यांनी स्वतःची स्मारकं केलेली आहेत, कुठं पुतळे स्मारक उभा केलेले आहेत, हे बेकायदेशीर आहे. कुणी रस्त्यामध्ये स्वतःच्या संस्थेचे स्तंभ लावलेले आहेत. हे सर्व स्वतःच्या स्वार्थाकरता, स्वतःच्या प्रसिद्धीकरता बेकायदेशीर कामं केलेली आहेत. याबद्दल देखील आम्ही योग्य ते पद्धतीनं आवाज उठवणार आहोत आणि त्याच्याबद्दल दाद मागणार आहोत. आता जी रिझर्वेशन पडलेली आहे कोणाच्या शेतीवरती आहे, गोरगरीब शेतकरी शेती करतात, त्यांच्या घरामध्ये जर कुणाचं काही मोठं औषधाचं किंवा ऑपरेशनचं काम निघालं तर आर्थिक परिस्थिती नाही, माणूस थोडीफार जमीन विकून आर्थिक तरतूद करून ऑपरेशन करून जीव वाचू शकतो. रिझर्वेशन पडल्यानंतर ती मालमत्ता विकता येत नाही. कुणाचा मुलगा मुलगी जर शिकत असेल, उदाहरणार्थ इंजिनिअरिंगमध्ये शिकते, मेडिकल कॉलेजमध्ये शिकते, फी भरायला पैसे नाहीत, थोडीफार जमीन विकून फी भरून त्यांचं शिक्षण पूर्ण करता येतं, ते देखील पूर्ण करता येत नाही कारण जमीन विकता येत नाही. एखाद्याच्या घरामध्ये तरणी मुलगी आहे, तिचं लग्न करायचं आहे, परंतु आर्थिक तरतूद नाही आहे, अशा वेळी जमीन विकून तो त्या मुलीचं लग्न करून तिचा संसार थाटून देऊ शकतो. अशा माणसाला रिझर्वेशनमुळं ते काम देखील करता येत नाही. अशा वेगवेगळ्या पद्धतीने ह्या रिझर्वेशनचा आपल्याला तोटा होतोय. रिझर्वेशन आहे त्या ठिकाणी काय डेव्हलपमेंट करता येत नाही.
आणि या माध्यमातून या लोकांनी जाणून बुजून गावच्या संपूर्ण लोकांच्या संसारावरती नांगर फिरवलेला आहे आणि अतिशय वाईट काम केलेलं आहे. आणि यामध्ये विरोधकातील 2-3 लोकच आहेत की ज्यांचा यामध्ये वैयक्तिक फायदा झालेला आहे, त्यांच्यासोबत बाकीच्या लोकांचा यामध्ये काही सुद्धा दोष नाही असं आमचं प्रामाणिक मत आहे. त्यांच्या काही साथीदारावरती ते त्यांचं पूर्णपणे ऐकत नव्हते, त्यांच्या प्रॉपर्टीवरती सुद्धा रिझर्वेशन टाकलेलं आहे, ही सुद्धा मोठी गमतीशीर गोष्ट आहे. तर या सर्व गोष्टीबद्दल उद्या दिनांक 30 रोजी बळवंतराव यादव हायस्कूलमध्ये सर्व बाधितांची आम्ही मिटिंग घेणार आहोत आणि त्यामध्ये त्यांना जाणीव करून देणार आहोत की तुमचं काय नुकसान झालेलं आहे किंवा ज्या लोकांचं नुकसान झाले ना आम्हाला माहिती नाही, ती माहिती देखील आम्ही संकलित करणार आहोत. आणि त्या माहितीच्या आधारे आपण जे हायकोर्टमध्ये या आराखड्याविरुद्ध केस दाखल केलेली आहे त्या आराखड्यासंदर्भात ही नवीन जी 14 डिसेंबरला प्रसिद्ध केलेली बातमी आहे वर्तमानपत्रामध्ये, त्या संदर्भात माहिती हायकोर्टला सादर करणार आहोत, जेणेकरून आपल्या केसला पुराव्याच्या दृष्टीने मजबूती येईल आणि आपल्यावर झालेला अन्याय दूर होण्याकरता मदत होणार आहे. यात आणखी दुसरी गोष्ट आहे की विकास आराखडा जास्तीत जास्त 3 वर्षात पूर्ण करावा लागतो. हा विकास आराखडाचं काम सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत 6 वर्ष पूर्ण होऊन 7 वर्ष चालू आहे. त्यामुळे हे संपूर्ण विकास आराखड्याची प्रक्रिया ही टाइम बार झालेली आहे. यापूर्वी टाइम बार विकास आराखड्याच्या संदर्भात लोक हायकोर्टमध्ये गेले होते, हायकोर्टनी ते विकास आराखडे रद्द केले. त्याबद्दल शासनाने सुप्रीम कोर्टामध्ये आवाज उठवला, तो सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावला आणि याचिकाकर्त्यांचं म्हणणं ग्राह्य धरून विकास आराखडे रद्द केलेले आहे. मला पूर्ण खात्री आहे की न्यायदेवता 100% या जजमेंटच्या आधारे आपल्या केसची दखल घेऊन आपल्याला न्याय देईल आणि हा अन्याय होणारा विकास आराखडा 100% रद्द होईल. या दृष्टीने आपण सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे, एकजुटीनं आपला अन्याय हा हायकोर्टपर्यंत पोहोचवला पाहिजे. त्याकरता सर्व बाधितांनी आपल्याला सहकार्य करणं गरजेचं आहे आणि ते सहकार्य करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वडगाव.
BBN Pethvadgaon.